चेतना व्यसनमुक्ती केंद्रामध्ये अनेक लोक व्यसनमुक्त होऊन जातात. याचं कारण काय असं खूप लोक विचारतात आम्हाला, तर ते सांगण्यासाठी हा आजचा व्हिडिओ. तर सगळ्यात महत्त्वाचं, ज्या वेळेला एखाद्या गोष्टीवर प्रामाणिकपणे काम केलं जातं तर त्या ठिकाणी ती एक शक्ती, ज्याला आपण वैश्विक शक्ती असं म्हणतो, ती वैश्विक शक्ती आपल्याला मदत करते. आणि खरं तर इथं आल्यानंतर आपल्या सगळ्यांना कळेल की वैश्विक शक्ती कशा पद्धतीने काम करते. एक चेतना व्यसनमुक्ती केंद्रावर आल्यानंतर तुम्हाला कळतं की इथलं वातावरण फार सुंदर आहे. निसर्गताच बाजूला नदी आहे, गिरणामाई नदी आहे, नंतर समोरच श्रीरामाचं मंदिर आहे, जलाराम बाप्पांचं मंदिर आहे. आणि ह्या इतक्या सुखद आणि सुंदर अशा लोकेशनवरती चेतना व्यसनमुक्ती केंद्राची स्थापना झालेली आहे. मग इथं ह्या निंबाची झाडं आहेत, जवळपास निंबाची तर आहेतच, पण विविध प्रकारची झाडी आहेत. जवळपास 400-500 झाडी इथं आहेत. म्हणजेच लॉट ऑफ ऑक्सिजन इथे मिळतो. आणि जिथे प्रसन्न वातावरण आहे, ऑक्सिजन अगदी खूप मुबलक प्रमाणामध्ये आहे, तेव्हा नक्कीच 50% रुग्ण इथं चांगला होऊन जातो. मला असं वाटतं की आपलं जगणं कसं असतं, तर जो समज आपण आपल्या बाबत करतो तसं जगणं आपलं होऊन जातं. आणि चेतना व्यसनमुक्ती केंद्रामध्ये समज बदलवण्याचं मोठं काम, महत्त्वाचं काम केलं जातं. हा समज बदलतो तरी कसा, तर ज्यावेळेला सुंदर असं समुपदेशन होतं, मनाला समजेल अशा भाषेमध्ये संवाद होतो, त्यावेळेला एक निश्चय आमचे रुग्णमित्र करतात, होय मला बदलायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ब्रेन प्रोग्रामिंग हा विषय आमच्याकडे असतो. ब्रेन प्रोग्रामिंग काय असतं, तर ब्रेनला आपण चांगले संदेश, चांगले शब्द आपण जर दिलेत तर ते खूप काम करतात. कारण मी नेहमी असं म्हणतो की शब्द हे सूचना म्हणून काम करतात. तर ह्या शब्द रूपी चांगल्या सूचना ह्या संमोहनाच्या मदतीने, ही म्हणजेच हिप्नॉटिझमच्या मदतीनं देण्यात येतात आणि लोकं बदलतात. मग त्यांना कळतं, अरे हो यार, ह्या व्यसनामुळे माझं नुकसान बरंच झालं आहे, माझं 8 प्रकारचं नुकसान झालं आहे. आणि हो, ही जाणीव पण त्यांना निर्माण होते की यार माझ्या परिवाराला माझी गरज आहे. आणि मला असं वाटतं जेव्हा जाणीव निर्माण होते ना, तेव्हा जगणं सुरू होऊन जातं. ही जाणीव निर्माण करण्याचं महत्त्वाचं काम चेतना व्यसनमुक्ती केंद्रामध्ये केलं जातं. इथली जीवन बदलवणारी दिनचर्या म्हणजे सकाळी तुम्हाला 6ला उठावं लागतं, 6:30 वाजता योगा सुरू होतो, पुस्तक वाचन असतं, मेडिकल चेकअप असतो, डान्स थेरपी असते, ग्रुप काउन्सिलिंग असते, पर्सनल काउन्सिलिंग असते. पर्सनल काउन्सिलिंगबद्दल तर मी म्हणेल टेलरमेड काउन्सिलिंग, म्हणजे ज्याला जे सूट होईल, ज्याला ज्या भाषेत समजेल, ज्याला ज्या पद्धतीनं समजवता येईल असं आम्हाला वाटतं, त्या पद्धतीनं त्याला टेलरमेड काउन्सिलिंग आपण करतो. चेतनामध्ये सेवा देणारे मान्यवर डॉक्टर्स आहेत.
सायकॅट्रिक मॅम आहेत, फिजिशियन आहेत आणि ह्या सगळ्यांच्या मदतीने होतं काय, जे डिटॉक्सिफिकेशन म्हणतो, डिटॉक्स करणे ज्याला आपण म्हणतो, ते खूप चांगल्या रीतीने केलं जातं. इथे 24 तास डॉक्टर्स, RMO doctors काम करतात. त्यांच्या मदतीनं मग रुग्णाला काही जे काही डिफिकल्टी निर्माण होते कधी काय, बऱ्याचदा तर विड्रॉल सिम्पटमला देखील सामोरे जावं लागतं, या सगळ्यांवर उपचार केले जातात. लिव्हरचे काही डिसीज असतात, प्रॉब्लेम्स झालेले असतात, त्याच्यावर देखील काम केलं जातं. आणि हा रुग्ण शरीररूपीने पण चांगला होतो आणि मनाने पण चांगला होतो. मी नेहमी असं म्हणतो की अनेक आजार हे आधी मनाला होतात, नंतर त्याचं रूपांतर त्याचा तुम्हाला त्याचं प्रतिबिंब शरीरावर दिसायला सुरुवात होते. म्हणजे आधी मनाला आजार होतो आणि त्याचं प्रतिबिंब नंतर शरीराला आजार होतो, असं मला म्हणायचं आहे. तर मनावरती काम करण्याचं महत्त्वाचं आणि मोठं काम चेतना व्यसनमुक्ती केंद्रामध्ये केलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दारू पिल्यामुळे किंवा कोणतेही व्यसन केल्यामुळे माणूस प्रचंड आळशी होतो. तो आळस झटकण्याचं काम इथे होतं. आळस त्यांचं झटकतो आणि नवीन एक उमेद, नवीन पहाट त्यांच्या जीवनामध्ये निर्माण होते. आणि मग ते स्वप्न बघतात की येस, मला माझ्यासाठी करायचे, परिवारासाठी करायचे आणि येस, ऑब्व्हियसली समाजासाठी काम करायचं आहे. आणि अब्दुल APJ Kalam जे म्हणत होते, माजी राष्ट्रपती, की जर तुम्हाला हँडसम व्हायचं असेल तर आपल्या हँड समाजाला द्या, दुसऱ्याला द्या, म्हणजे मदतीचा हात द्या. ती मदतीचा हात शिकवण्याचं टेक्निकसुद्धा चेतनामध्ये केलं जातं. म्हणजेच काय, एकंदरीत जो जगाचा नियम आहे की मागे, आज आणि उद्या, काल, आज आणि उद्या, या तिघं गोष्टींमध्ये चांगल्या माणसाला खूप स्कोप आहे. तर चांगला माणूस बनवण्याचं तंत्र मंत्र चेतनामध्ये शिकवलं जातं आणि येथून बाहेर पडल्यानंतर एक चांगला माणूस म्हणून बाहेर पडतो आणि तो व्यसनमुक्त झालेला असतो, तो परिवाराचा प्रियजन म्हणून बाहेर पडतो. म्हणूनच चेतनामध्ये अनेक रुग्ण मित्र येतात आणि व्यसनमुक्त होऊन जातात. हे याचं पाठीमागचं गुपित आहे. धन्यवाद.